अविनाशी असणार तत्व, ज्याला आकार नाही, जो निराकार आहे तो परमात्मा, जो निर्गुण आहे, रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, निराकार निर्गुण एक तूची रघुराया. कसं तत्व आहे ते? बिनु पद चलई सुनहि बिनु काना, कर बिनु कर्म करही विधि नाना. आनन रहित सकल रस भोगी, बिनु बानी बकता बड़ योगी. तन बिनु परस नयन बिनु देखा, ग्रही गाना बिनु वास न सेखा. कसं आहे ते तत्व? तो परमात्मा. बिनु पद चलई सुनहि बिनु गाना, कर बिनु कर्म करही विधि नाना. पाय नाही त्या परमात्म्याला तरी तो चालतोय. हात नसताना सगळी कामं करतो, तोंड नसताना सगळ्या रसांचा स्वाद घेतो, शरीर नसताना स्पर्श करून जातो. नाही त्याला रंग नाही, त्याला रूप नाही, निर्गुण असलेलं ब्रह्म, निराकार असलेलं ब्रह्म सगुण झालं, साकार झालं. निराकार परमात्मा साकार झाला, निराकार परमात्मा नराकार झाला, निराकार नराकार झाला. आज घागर में सागर भराया, क्या हो गया गोकुल में? आज घागर में सागर भराया और ब्रह्म ब्रह्म यशोदा के घर आया. घागर में सागर भराया, ब्रह्म व्यापक असलेलं ते ब्रह्म चैतन्य घागर में सागर भराया, ब्रह्म यशोदा के घर आया. एक बूंद में मेघ सिमट कर आया, ब्रह्म यशोदा के घर आया. तो परमात्मा येतो म्हटले गोकुळामध्ये. काला अनेक मत मतांतर सांगितली. धर्माचा ऱ्हास होत असताना, धर्माला हानी जेव्हा पोहोचते तेव्हा त्या धर्म प्रतिष्ठापनेसाठी परमात्मा येतो. गोड प्रमाण महाराजांनी दिले
आहे. तुका म्हणे धर्म संस्थापन.
धर्मासाठी नष्ट होत असलेल्या, लयाला जात असलेल्या धर्माची प्रतिष्ठापना करण्यासाठी निर्गुण असलेल्या त्या ब्रह्माने सगुण बनावं, निराकार असलेल्या त्या ब्रह्माने परमात्म्याने साकार बनावं आणि निराकार ब्रह्माने नराकार बनावं, नराकार माणसाच्या आकाराचं बनावं आणि सामान्य माणसासारखं जीवन घेऊन तुमच्या आमच्यासारखं बनून तुमच्या आमच्यातच जगावं. का? फक्त धर्माची रक्षण करण्यासाठी. का हो? त्या धर्माचं रक्षण तरी का करावं लागतं? आणि ज्याचं रक्षण करावं लागतं त्याला धर्म कसं म्हणू आपण? विचार करा. ज्याचं वारंवार रक्षण करावं लागतं त्याला धर्म कसं म्हणावं? आपल्याला त्याच्या व्याख्या कळाल्या पाहिजे. धर्म धर्म म्हणजे कोण? राम विग्रहवान धर्म. साक्षात परमात्माच धर्म स्वरूप आहे. आणि जर आपण त्या परमात्म्याचं रक्षण केलं, त्या धर्माचं रक्षण आपण केलं, तर धर्म आपलं रक्षण करणार आहे. धर्मो रक्षती रक्षितः. धर्माचं रक्षण करण्याची जबाबदारी आज आपल्यावर आहे, माझ्या तरुणावर आहे. सज्जन हो, आपण जर आज कुठे दुसऱ्या आउट ऑफ कंट्रीज मध्ये आपण गेलो तर दुसऱ्या दुसऱ्या कंट्रीज मध्ये आपल्याला हिंदू धर्माचे लोक क्वचितच मिळतील. पण खऱ्या अर्थाने सांगून जाईल, आपला धर्म हा फार प्रतिष्ठित धर्म आहे, पुरातन आहे, सनातन नाव त्याला आहे. त्या धर्माचं रक्षण आपल्याकडून होणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या धर्माविषयी आपल्या अंतःकरणामध्ये स्वाभिमान असणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, माझ्या ऋषीमुनींनी, माझ्या साधू संतांनी या धर्माचं बीजारोपण केलं आणि त्याच धर्माच्या नावावर आजही खऱ्या अर्थानं सांगून जाईल सज्जन हो, आजही आज आपण एवढं आनंदामध्ये जीवन जगत आहोत. हे आपलं आनंदी जीवन म्हणजे ऋषी लोकांचं, साधू संतांच्या जीवनाचं बलिदान आहे सज्जन हो. म्हणून आज कुठेतरी आज आपण हे आनंदाचे दिवस पाहत आहोत. धर्माचं रक्षण त्या लोकांनी केलं, माझ्या परमात्म्यानं केलं. स्वतः तो परमात्मा इथे येतो, त्या धर्माचं रक्षण करतो. धर्म नष्ट कधी होतो का होतो? प्रश्न असा आहे. शंकराचार्य, ऐका, लक्ष द्या. शंकराचार्यांचे शिष्य शंकराचार्यांना प्रश्न विचारतात, महाराज धर्म नष्ट का होतो? जर तो धर्म परमात्मा स्वरूप असेल तर तो नष्ट होतो कसा?
धर्माला धर्म नष्ट होत नसतो सज्जना, तो त्या धर्माला हानी पोहोचत असतो आणि तो धर्म हानी पोहोचल्यामुळे तो लयाला जात असतो. मग तो धर्म का नष्ट होतो असा प्रश्न जेव्हा केला त्यावेळेला शंकराचार्य त्यांच्या शिष्यांना उत्तर देतात. ते दिलेलं उत्तर अत्यंत गोड आहे, जरा लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी. तरुण बांधव, आपल्या धर्माविषयी आपल्या अंतःकरणामध्ये जर स्वाभिमान असेल तर निश्चित सगळ्यांनी ऐका. धर्म का नष्ट होतो, कशामुळे धर्म नष्ट होतो? शंकराचार्य सांगतात, जोपर्यंत या पृथ्वी तळावर 7 गोष्टी जिवंत असतात तोपर्यंत धर्म नष्ट होत नाही. पण ज्या दिवशी या पृथ्वी तळावरच्या 7 गोष्टी समाप्त होतात त्यावेळेला मात्र तो धर्म नष्ट होत असतो. आणि धर्म नष्ट झाला की धरणी माता रसातळाला निघून जाते, धरणी कंप होतो आणि प्रलय काळ येऊन या जगाचा नायनाट होत असतो. कोणत्या अशा 7 वस्तू ज्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत? ऐका. गोभिर्विप्रैश्च वेदेश्च सतीभिः सत्यवादिनी अनुभैदान शूरश्च सप्तदीर्धार्यते महिम. शंकराचार्य म्हणतात, जोपर्यंत एक देशी गाय जिवंत आहे, ऐकताना सगळे, जर्सी नाही बरं का, देसी देसी, जोपर्यंत एक देसी गाय जिवंत आहे तोपर्यंत धर्म नष्ट होत नाही, होऊ देत नाही ती. आज लोक देसी गायांकडे थोडस दुर्लक्ष करतायत. हायब्रिड संकरित जनावर आहेत ते, ज्यांना आपण गाय म्हणून त्याचं दूध आपण घेतो. खरी गाय ती आहे सज्जना हो, जी गावरान गाय आहे, त्या गावरान गाईच्या 1 लिटर गोमूत्रामध्ये 1 ग्राम सोनं निघतंय. अत्यंत भयंकर क्लिष्ट असलेला कॅन्सर सारखा दुर्धर आजार सतत गाईच्या गोमित्राच्या सेवनाने नष्ट होतो. शरीरातले अशक्य प्राय असलेले रोग सुद्धा मुळासहित नष्ट होतात गोमूत्राने. गाय सामान्य नाही. शंकराचार्य म्हणतात, जोपर्यंत एक गाय जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला धोका नाही. आपण ऐकत आलो, आपले वाडवडील, आपले पूर्वज आपल्याला एवढं सांगत आले की गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता लोक निवास करतात. ठीक आहे, हे सांगण्याचा उद्देश त्यांचा हाच असावा की गायीच्या शरीरामध्ये 33 करोड देवता लोक निवास करत असतील तर आम्ही सर्व हिंदू धर्मवासी लोक आम्ही त्या गायीला आणि त्या देवाला मानणारे आहोत, आणि देवाला मानणारे असल्यामुळे आम्ही त्या गायीमध्येच 33 कोटी देव बघतो.
मग जर त्या गायीच्या शरीरामध्ये 33 करोड देवता लोक निवास करत असतील तर ती गाय सामान्य असू शकेल का? नाही सज्जन हो, सामान्य झालाय तो आपला दृष्टिकोन. विचार करा, माझा कृष्ण परमात्मा, जो कृष्ण परमात्मा सज्जन हो गोकुळामध्ये आला, त्या कृष्ण परमात्म्याने 12 वर्ष 53 दिवस, 12 वर्ष 53 दिवस बालपणामध्ये माझ्या कृष्ण परमात्म्याने त्या ब्रजभूमीमध्ये आपल्या पायामध्ये पायतान घातलं नाही. अनवनी पायाने माझा कृष्ण परमात्मा त्या गायांच्या पाठीमागे हिंडला सज्जन हो. हिंडे रानो रान गाई पाठी. त्या गायांचं रक्षण करण्यासाठी यशोदा मैयानं म्हणावं, अरे लाला, पैरों में कुछ पहन के तो जा लाला, कंकड़ चुभेंगे तेरे को. माझ्या कृष्णानं म्हणावं, नहीं मैया, ये गैया मेरी मालिक है, मैं अपनी गाय का सेवक हूं. यदि मेरे मालिक के पैरों में कुछ नहीं है तो मुझे भी मेरे पैरों में कुछ पहनने का अधिकार नहीं है. कृष्ण परमात्मा सज्जन हो, देव ज्या गायीच्या मागे हिंडला, शंकराचार्य म्हणतात एक गाय. माझी विनंती सगळ्यांना, तुम्हाला शेतकरी म्हणून जर आपण घेत असाल तर आपल्या दावणीला एक तरी गाय असू द्या. तुम्ही म्हणाल काय फायदा? प्रयोजनम अनुद्दिश्य मंदोपीन प्रवर्तते. विनाकारण आता माणसं कोणतंच काम करायला तयार नाहीत. बेनिफिट आपल्याला मिळतं की नाही? हा, गाय सांभाळायची. काही लोक म्हणतात महाराज तुम्हाला काय होतं सांगायला, सांगून मोकळे होतात तुम्ही, पण गाय सांभाळायला एक माणूस लागतो. 1000 रुपये रोजाचा माणूस त्या गायीच्या मागे लावायचा. फायदा काय? बेनिफिट 2 लिटर दूध 100 रुपयाचं, त्याच्यासाठी 1000 रुपयाचा माणूस परवडतो का? पण फायदा जर बघत असाल ना तुम्ही, फायदा जर पाहिजे असेल तर ऐका, लक्ष देऊन ऐका. अगदी सगळ्यांना कळेल, सगळ्याच्या अंतकरणापर्यंत पोहोचेल असं कीर्तन करण्याची जबाबदारी माझी आहे, बरं का नाना? पण सगळ्यांनी अंतकरणाचे कान करून कीर्तन श्रवण करण्याची जबाबदारी तुमची आहे. काय सांगत होतो मी?
गोमूत्र.
वा, हुशार आहे तुम्ही सगळे. एकदा असंच विचारलं मी, काय सांगत होतो, ते म्हणले कीर्तन. आता हे काय वेगळं आहे का? गाईचा काय फायदा आहे बघा सज्जन हो. शास्त्रकार सांगतात 7 वस्तू अशा आहेत, 7. गौरी बाबा, 7 वस्तू अशा आहेत ज्या नुसत्या डोळ्यानं जरी पाहिल्या तरी माणसाच्या जीवनात एवढं पुण्य प्राप्त होतं ज्या पुण्याचा कधीच नाश होत नाही. गोमूत्रम गोमयम दुग्धम गोधूलिं गोष्ठ गोष्पदं पक्वसस्यान्वितं क्षेत्रं दृष्ट्वा पुण्यं लभे ध्रुवम्. गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं दूध, गाईच्या पायाने उमटलेली खूर गोखूर, गाईच्या पायाने उडालेली धूळ, गाईचा गोठा आणि हरीभरी परिपक्व अवस्थेला प्राप्त झालेली शेती, या सात वस्तू नुसत्या डोळ्यांना जरी पाहिल्या तर शास्त्रकार म्हणतात एवढं पुण्य, एवढं पुण्य तुमच्या पदरात आहे ज्याचा कधीच नाश होत नाही. ज्याच्या दारात गाय आहे विचार करा, हे पुण्य दररोज त्याच्या पदरात आहे. म्हणून एक एक गाय का होईना दारात ठेवा. विठाला विठाला. सांगून जाईल सज्जन आहो, भगवान करो तो दिवस आपल्याला पाहण्याची वेळ येऊ नये, पण यदा कदाचित जर कर्म धर्मवश तो दिवस आपल्याला पाहण्याची वेळ आली, जर या जगामध्ये संपूर्ण देशामध्ये आपापसात भांडण जुंपल्या गेलं, तिसरं महायुद्ध जर झालंच, तर माझ्या या ठिकाणी एज्युकेटेड सर्व मित्रमंडळी बसलेले आहेत. ज्या वेळेला तिसरं महायुद्ध होईल ना आता दादा इथून पुढे, ते तिसरं महायुद्ध काठ्याने नाही खेळल्या जाणार किंवा बंदुकीच्या गोळ्यांनी सुद्धा खेळल्या जाणार नाही. ते तिसरं महायुद्ध आता इथून पुढे प्रत्येक देश आपलं आत्मरक्षण करण्यासाठी आपल्या हातामध्ये न्यूक्लिअर परमाणु बॉम्बचा वापर करेल. प्रत्येक देश आपल्या डिफेन्सिव्ह मोडमध्ये येण्यासाठी परमाणु बॉम्बचा वापर करेल आणि तो परमाणु बॉम्ब किती भयंकर आहे विचारा सज्जन आहोत. त्या जपानच्या दोन शहरांना जाऊन, हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांना जाऊन विचारा काय भयंकर अवस्था होते त्या परमाणु ब्लास्टने. आज सुद्धा त्या दोन शहरामध्ये सज्जन होय गवताची हिरवी काडी उगवत नाही जिथे बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे. आजही त्या शहरामध्ये एवढे दिवस होऊन सुद्धा, एवढे वर्ष होऊन सुद्धा आजही जन्माला येणारी छोटे छोटे लहान लहान लेकरं लुळे तांगळे जन्माला येतात. बेचिराख होऊन जाते जमीन सज्जन हो, इतका भयंकर तो परमाणु बॉम्ब आहे. पण माझे साधू संत सांगतात, माझे ऋषी मुनी सांगतात, त्या भयंकर असणाऱ्या त्या परमाणु बॉम्ब पासून सुद्धा तीच माणसं त्या या जगामध्ये जिवंत राहतील ज्या ज्या माणसांची घरं गाईच्या शेणाने सारवलेली असतील.
गाय सामान्य नाही. घर किती भारी बनवा, एअर कंडिशन बंगला बांधा, करोडो रुपयाचे बंगले बांधा, आपल्या आनंदासाठी आपल्याला हो स्वच्छंदाने जगा, सगळं करा. त्या बंगल्यामध्ये सगळ्या सुविधा, विदेशाच्या सुविधा सुद्धा इथे त्या बंगल्यामध्ये आणा. आनंद घ्या, जीवन पुन्हा येणार नाही. लय मोठमोठे बंगल्यावाले कोरोनात गेले. जगा इथेच, इथंच जगायचंय बघा, काही उपयोग नाही. मस्त आनंदात जीवन जगा, परमार्थ जीवनामध्ये ठेवा. पण बंगला बांधत असताना त्या बंगल्याच्या समोर छोटीशी जागा ठेवा, 10 बाय 10ची, ज्याला आपण अंगण म्हणतो. अंगण. सगळं घर संगमरमरी दगडाने सजवा, पण त्या अंगणामध्ये मात्र त्या पवित्र गायीचाच सडा टाका. आपल्या अंगणामध्ये सडाच असला पाहिजे आणि तोही गायीचा असला पाहिजे. विचार करा. आता माझा तो विषय नाही, पण आज आपण जर पाहिलं ना, आपले जुना काळ आठवा, जुने घर मातीचे होते, शेणाने सारवलेली ती घरं असायचे आणि त्या अंगणामध्ये छोटे छोटे लेकरं खेळायचे आणि न कळत कळत न कळत त्या शेणामध्ये ते खेळायचे, बागडायचे. त्यांना त्वचा रोग होत नव्हता, त्यांना कसलाही रोग होत नव्हता आणि कधी त्यांना सर्दी नाही, पडसं नाही, खोकला नाही, काहीच नाही. कधी त्यांना दवाखान्यात नेण्याची गरज नसतं लागत. त्याचं कारण गाईचं शेण होतं. गाय अनेक अंगाने पवित्र आहे सज्जन हो. शंकराचार्य म्हणतात ती गाय, एक जरी गाय जिवंत असली ना, एक गाय, तरीही धर्म नष्ट होऊ शकत नाही, धरणी माता आपल्याला धोका देणार नाही. विश्वास ठेवा सज्जन हो. मागे तर लोक म्हटले कुणी बाहेरच निघा. पुन्हा तो परमात्मा या जगामध्ये अवतार धारण करतो आणि असाच तो परमात्मा अनेक कारणाने या पृथ्वी तलावर येतो. साधू संतांना विचारलं, महाराज तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मनोगत आहे? तो परमात्मा या जगामध्ये येतो हे खरं आहे, पण तो काय येतो, कशासाठी येतो? तेव्हा स्पष्ट शब्दामध्ये अगदी छातीला हात लावून साधू संत सांगतात, आम्हासाठी अवतार.
वा वा वा.